अजय तयार होऊन खाली आला. मॅनेजर साहेबांशी त्याचं बोलणं सुरू होतं. त्यांच्याशी पण आता त्याचं तसं पाहिलं तर ट्युनिंग खूप छान जमलं होतं आणि इथून पुढं सहवास त्यांचाच जास्त लाभणार होता. अजयनी मॅनेजर साहेबांशी खूप अनेक विषयावर चर्चा केली. तास दीड तास कसा निघून गेला काही कळलं नाही. तेव्हा अजयला कळलं मॅनेजर साहेबांकडनं की आज दुपारी एक मोठा ग्रुप येतो आहे, त्यांचं बुकिंग आहे, त्या तयारीला सगळ्यांना किचनमध्ये इन्स्ट्रक्शन दिल्यात मी आणि आता आपण वाट बघतोय अनुप मालकांची, असं त्यांनी बोलला. तेवढ्यात अनुपची कार येताना दिसलीच हॉटेलमधून. सगळ्या स्टाफची लगबग सुरू झाली. जे काही अनुप हॉटेलमध्ये जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा जी काही धावपळ बघितली होती अजयनी दोन दिवसात, ते ते त्याला जरूर जाणवायला लागलं. अनुप तसाच छानपैकी हसतमुखाने आतमध्ये आला. अजयला मस्तपैकी हात मिळवला. चला वर चेंबरला बसू, मस्त गप्पा होतील, कॉफी घेऊया. मॅनेजरना खूण केली त्यांनी. नेहमीप्रमाणे दोघं त्या अनुपच्या चेंबरमध्ये बसले आणि मॅनेजर साहेब पण तिथं आले. दुपारच्या ऑर्डरबद्दल अनुपला त्यांनी सांगितलं. सगळ्या तयारीला लागतोय मी, आपण बसा, आपल्या गप्पा होऊ द्या. एवढं सांगून मॅनेजर साहेब खाली गेले. त्यांनी कॉफी पाठवली. मस्तपैकी अजयनी आणि अनुपनी मिळून कॉफी घेतली. तसं तिसरं कुणीही नव्हतं. मग कॉफीचा ट्रे आणि किटली घेऊन जायला वेटर आला, तोही गेला आणि मग दिलखुलास गप्पा सुरू झाल्या. अनुप खूप भरभरून बोलत होता. अनुप त्याच्या ऑस्ट्रेलियामधल्या वास्तव्याविषयी सांगत होता. त्याची पोस्ट काय होती याबद्दल तो सांगत होता. अजय तसं पाहिलं तर sales and purchase officer of one of the reputed companies at Delhi, त्यामुळं त्यालासुद्धा बऱ्याचशा प्रायव्हेट सेक्टरची माहिती होती. अजयसुद्धा मन देऊन त्याच्या गप्पा ऐकत होता. मग कंपनी कोणती, काय पोस्ट, हे सगळं अजयने ऐकून घेतलं आणि अजयने सहज एक अनुपला प्रश्न केला, तुला तुझं पॅशन जगायचं आहे का? तुला अजूनही तिकडं स्कोप आहे का? आता तू मला पित्याची जागा दिली आहेस, त्यामुळं त्या हक्काने मी तुला विचारतोय. तेव्हा अनुपचे डोळे भरून आले. अनुप म्हणला, तसं पाहिलं ना तर आईबाबा गेल्यानंतर खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे, पण का कोण जाणे. अजय सर तुम्ही भेटलात, तुम्ही आलात, मला असं ती पोकळी कोणीतरी भरून काढतंय असंच जाणवतंय. असं बोलून अजय सरांना अनुपने पुन्हा खूप मोठं महत्त्व दिलं. या जाणीवेने अजय बोलता झाला, हे बघ अनुप, आता आईबाबा काही परत येणार नाही आहेत, त्यांच्या आठवणी जतन करायच्या आणि त्यांचा हा जो ॲसेट आहे हॉटेल, मुलांनी हॉटेल चालवावं ही त्यांची इच्छा होती. ठीक आहे, जेव्हा तू इतका हायली क्वालिफाईड नव्हता, इतक्या चांगल्या पोस्टवर नव्हता, तेव्हाची त्यांची ही ॲम्बिशन होती. त्यातून तू एकुलता एक, जे काही उभं केलं आहे ते तू आयुष्यभर सांभाळावं असं कुठल्याही बापाला वाटणं हे अगदी नैसर्गिक आहे. अशा पद्धतीने अजय त्याच्या त्याच्या स्किलप्रमाणे अनुपची समजूत घालत होता, अनुपची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्या मनात नक्की काय आहे हे पण जाणून घेण्याचा अजयचा प्रयत्न होता. शेवटी वयामध्ये अंतर असलं तरी आता अजय आणि अनुप, अनुप जरी त्यांना अजय सर अजय सर म्हणत होता, पितृतुल्य मानत होता, तरीही दोघांची एक मनापासूनची मैत्री होती. हे मैत्रीपूर्ण नातं हे खूप महत्त्वाचं असतं. कित्येक गोष्टी आपण आपल्या आईवडिलांना, भावाबहिणींना सांगू शकत नसतो, त्या गोष्टी आपण मित्राकडे सांगतो ना. तसंच हे एक श्रेष्ठ नातं आहे जे की देवानी बहाल केलेलं असतं. आणि इथं तर अनुपचा तर त्या बालाजीवरती गाढा विश्वास. मी तिरुपतीला गेलो काय आणि आल्यानंतर मला अजय सरांसारखी व्यक्ती भेटते काय, ज्याला मी आदर्श मानतो ती व्यक्तीच माझ्या हॉटेलपर्यंत येते काय, कोण पाठवतं, कोणी पाठवलं या व्यक्तीला आणि बरोबर माझ्याच हॉटेलमध्ये का पाठवावं? हे शहर इतकं मोठं, या शहरात इतके काही गोष्टी आहेत की कुठंही अजय सर जाऊ शकले असते, पण त्यांना या हॉटेल तिरुपतीपर्यंत कोणी पोचवलं? त्या नियतीचे आभार, त्या दत्तगुरूंचे आभार, त्या श्री स्वामी समर्थांचे आभार आणि माझ्या या बालाजीचे आभार. असेच विचार अनुपने कित्येक वेळा बोलून दाखवले होते.
आणि म्हणूनच अजयला असं वाटत होतं की आपलं कर्तव्य काहीतरी बनतं, आपल्या ह्या मित्राला त्याचं त्याचं पॅशन जगता आलं पाहिजे, त्याला ज्या गोष्टींची आवड आहे त्या गोष्टीमध्ये त्याला पुढं जाण्यासाठी कोणीतरी काहीतरी टेकू दिला पाहिजे, कोणीतरी हक्काने त्याला शब्द दिला पाहिजे, मैं हूं ना. आणि त्यासाठीच कदाचित कदाचित त्यासाठीच नियतीने मला इथपर्यंत पाठवलं आहे असा विचार अजयच्या मनात नेहमी चौकून जात होता. शेवटी आज मौका मिळाला अजयला. कॉफी झालेली होती, मस्त गप्पा रंगल्या होत्या आणि तसं पाहिलं तर दुपारच्या ती ऑर्डर संपल्यानंतर मग तीन नंतर जेवायचं असंही ठरलं होतं. मॅनेजर, अनुप आणि अजय तिघांनी मिळून चेंबरमध्ये जेवण घ्यायचं असंही ठरलं होतं. खाली ऑर्डरची लगबग सुरू झालेली अनुपच्या लक्षात आलं. अनुपनी अजय सरांना खूण केली की जस्ट मी एक राऊंड मारून येतो, आपण बसा. अनुप खाली गेला तोपर्यंत अजय फ्रेश व्हायला गेला. अनुप पाच दहा मिनटं खाली राऊंड मारून सगळं काही व्यवस्थित झालं आहे का, टेबलवरची मांडणी व्यवस्थित आहे का, जे काही ऑर्डरमध्ये नमूद केलं आहे त्याप्रमाणे त्यांची बैठक व्यवस्था केली आहे का, हे सगळं तो पाहून आला. ॲज ए हॉटेल ओनर अशा गोष्टींमध्ये तो बारकाईने लक्ष घालायचा, कारण आजची ऑर्डर तशी पाहिली तर मोठी होती. पंचेचाळीस लोकांचा ग्रुप येणार होता आणि मग त्यांचं विथ स्टार्टर टू डेझर्ट सर्व काही जेवण सगळं काही ऑर्डरमध्ये त्यांनी नमूद केलं होतं. त्यामुळं ही ऑर्डर जर चांगली झाली तर आपोआप माउथ पब्लिसिटी होत असते आणि यासाठीच अनुप बारकाईने लक्ष द्यायचा. मॅनेजर पण खूप बारकाईने लक्ष देऊन सगळं काम करायचे. कोणताही लॅक्युना राहू नये, अनुप सरांनी पाहिल्यानंतर त्यांनी आपल्याला काही बोलू नये याची काळजी मॅनेजर पण घेत होते. अनुप एक पाच दहा मिनिटात राऊंड मारून वरती आला. अजय पण फ्रेश होऊन बसला होता. अनुपने सांगितलं, मी नशीबवान आहे, स्टाफ खूप छान मिळाला आहे मला. तशी पाहिली ना तर जास्त काही चिंता करावी लागत नाही, पण तरीही मी ॲज ए ओनर कुठलाही लॅक्युना राहू नये याच्याकडे मी कटाक्षाने बघत असतो. अजयलासुद्धा मनातनं खूप बरं वाटलं की स्वतःचं क्वालिफिकेशन विसरून स्वतः कितीतरी मोठा अधिकारी होता तो ऑस्ट्रेलियन कंपनीमध्ये आणि आजही ती कंपनी अनुपला बोलावते आहे असंही त्याच्या बोलण्यात आलं. म्हणजे इतकं काही कमवलेली व्यक्ती आपल्या आपल्या वडिलांच्या या धंद्याकडं सुद्धा किती बारकाईने लक्ष देते, किती आत्मीयतेने सगळ्यांशी वागते हे बघून अजयलाही बरं वाटलं. आणि अर्थातच त्याच्या मनामध्ये त्याने एक टीपसुद्धा घेतली की याच पद्धतीने आपल्याला जर अनुपला त्याचं पॅशन जगण्यासाठी मोकळं सोडायचं असेल तर अनुपची जागा, त्याच्या बाबांची जागा, या दोघांच्या भूमिकेतनं आपल्याला इथं वागता आलं पाहिजे. म्हणून मग अजयने अनुपची परवानगी घेतली की खालची ऑर्डर चालू असताना मी जरा खाली जाऊन उभारलं तर चालेल का तुला?
अनुप एकदम खुश झाला. त्याला आनंद वाटला की अजय सर पण इन्व्हॉल्वमेंट घेत आहेत. अनुपचा तो आनंद त्याच्या डोळ्यातनं, त्याच्या चेहऱ्यावरनं अजयच्या लक्षात आला. त्यामुळं परवानगीची वाट न बघता अजय सर जिना उतरू लागले. अजय खाली गेला आणि मॅनेजरच्या जवळ जाऊन तो उभा राहिला. एव्हाना ते पंचेचाळीस लोक आले होते आणि त्यांचं जे काही ऑकेजन होतं त्याबद्दलचं सेलिब्रेशन सुरू होतं. अजय नुसताच लांबून हे सगळं बघत होता आणि मग यथावकाश लक्षात आलं की त्यांच्यामध्ये एक बुजुर्ग व्यक्ती होती. तिचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस होता. ती बुजुर्ग व्यक्ती, अजयने त्यांच्याकडे पाहिलं. दुरूनच हे सगळं चाललेलं होतं. त्या बुजुर्ग व्यक्तीला सगळेजण येऊन शुभेच्छा देत होते. मस्तपैकी मोठा केक आणला होता. त्याच्यावर एटी वन अशी फिगर पण कोरलेली होती. अजयने हे सगळं पाहिलं आणि नकळत त्याचं मन पुन्हा त्या पूर्वीच्या आयुष्यात गेलं. कंपनीमध्ये तो सगळ्यांचे वाढदिवस साजरे करायचा, खास त्याच्या चेंबरला बोलवून. सगळ्यांशी खेळीमेळीने वातावरण राहावं, प्रत्येकाच्या आनंदामध्ये आपण सहभाग नोंदवावा. कुणाला काही दुःख झालं तर अजय धावतच जात होता. ते तर पहिल्यांदा करायचा तो. आणि मग स्वतःच्या खिशाला काय चाट बसेल हे त्याने कधीही पाहिलं नाही. त्यामुळं दुःखात पण सहभागी होणारा आणि आनंदात तर नेहमीच सहभाग नोंदवणारा असा हा आपला अधिकारी म्हणून त्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला अजय. त्याचं मन सहज त्या विश्वात गेलं. तेवढ्यात मॅनेजर साहेबांना त्या ग्रुपमधल्या एकाने बोलावलं. मॅनेजर एकटे नाही गेले. मॅनेजरनी सहज अजय सरांना, सर चलिए ना, वो लोग बुला रहे, देखेंगे क्या बोलते हैं. अजयलासुद्धा एक अनुभवाची शिदोरी म्हणून पाहिजेच होतं. तिथं गेल्यानंतर त्यांनी अजून काही डिमांड केली, त्यांच्या अचानक मनात आलेल्या काही गोष्टी. Yes, why not, sure, we will arrange it within ten minutes असं प्रॉमिस देऊन मॅनेजर इकडं आले. पण मॅनेजर तिकडून येता येताच त्यातल्या ऑर्गनायझरला एक पिन मारून गेले. अरे ये है हमारे अजय साहब और ये एक होनहार कलाकार है, आपके बर्थडे में अगर कुछ चार चांद लगाने हैं तो ये ज़रूर लगा सकते हैं. अशी पिन मारायचा अवकाश. आणि तसं पाहिलं तर ब्लेझर, नवीन ट्राउझर, शूज, टाय, अजयचं व्यक्तिमत्व अजून खुललेलं होतं. कारण अनुपने दिलेला तो नवीन ब्लेझर, नवीन टाय आणि त्या डिसुजा साहेबांनी दिलेले शूज याच्यामध्ये अजयचं व्यक्तिमत्व एकदम खुलून दिसत होतं. आणि यांनी सांगितलं की ये एक होनहार कलाकार है, तेव्हा तर तो ऑर्गनायझर खूपच खुश झाला.
तो म्हणला, हमारे बाबूजी के लिए कुछ अगर पेश कर सकोगे तो बड़ा अच्छा लगेगा हमको, चलो हमारी खुशियों में आप भी शामिल हो जाए. आणि मग अजयलाही राहवलं नाही. त्या एक्क्याऐंशी वर्षाच्या बुजुर्गाचे चला आशीर्वाद घेऊयात या उद्देशाने अजयने सुद्धा त्याचं काही ना काही थोडंफार सादरीकरण केलं. आणि केक जेव्हा कापायची वेळ आली तेव्हा त्यांना औक्षण करायला सांगितलं. आधी मग त्या ग्रुपमधल्या बायका पुढे सरसावल्या. औक्षणाची तयारी सगळे हॉटेलवाल्यांनी केलीच होती. एक्क्याऐंशी पणत्या मस्तपैकी एका मोठ्या परातीत आणि मग त्या एक्क्याऐंशी दिव्यांनी त्यांना औक्षण करायचं होतं. हा प्रसंग चित्रित करण्यासाठी सुद्धा त्या ग्रुपमधली युवा पिढी खूपच उत्सुक होती. आणि मग हे करतानाच अजयने त्याचं आवडतं गाणं सुरू केलं, जे त्याने अनेकांच्या वाढदिवसात नक्की म्हणलेलं होतं, मोहम्मद रफी यांचं ते गाणं. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. अर्थात अजयने सुनीताच्या ठिकाणी त्यांचं नाव विचारून घेतलं होतं आणि त्यांच्या नावाचा उल्लेख केला. ते पाहिल्यावर त्या गाण्यामध्ये बरोबर ते नाव चपखल बसवल्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि सगळ्यांनी एका सुरात, अजयच्या सुरात सूर मिसळण्यास सुरुवात केली. आणि त्या गाण्याला आणि त्या व्यक्तीच्या वाढदिवसाला खरोखर त्या क्षणाला चार चांद लागले असं म्हणायला हरकत नाही. अजयला शेवटी इतरांना आनंद वाटण्यातला त्याचा हा जो काही एक स्वभाव होता तो इथं जगायला मिळाला. त्याची सुरुवात त्याच्या सादरीकरणाने झाली होती पाडव्याच्या दिवशी, आणि आता आज आज त्याला हा मौका मिळाला होता. त्याच्यामुळं त्याचं मन या हॉटेलमध्ये रमणार हे निश्चित होतं. म्हणजेच कधीकधी काय होतं की तुम्हाला काय हवं हे तुम्हाला नाही कळत, पण तुम्हाला काय चांगलं आहे हे त्या देवाला नक्की कळतं, त्या नियतीला नक्की कळतं. आणि मग त्या नियतीचे फासे असे काही पडतात की नंतर तुम्हाला आश्चर्य करण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि मनोमन तुम्ही मग त्या देवबाप्पाचे आभार मानता की हे देवबाप्पा, चल तू जे काही मला क्षण देतोयस त्या क्षणांचा मी पुरेपूर आनंद लुटतोय. त्या क्षणांमधनं जे काही मला जगायला मिळणार आहे, जे काही मी जीवन त्याच्यातनं मिळवणार आहे ते तुझ्यामुळंच मला मिळतं आहे. अशा पद्धतीने अजयच्या मनातसुद्धा समोर त्याच्या डोळ्यासमोर दत्त मंदिरातली ती दत्तगुरूंची मूर्ती आली. तो क्षण त्याला पुन्हा आठवला.
श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद असं म्हणून पाठीवर हात टाकलेली ती व्यक्ती पाठीवरनं हात फिरवून नंतर सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यात पाहिल्यावर त्याला ते कळलेली गोष्ट की ही व्यक्ती तर आठ महिन्यापूर्वी हे जग सोडून गेली होती, मग ती आली कुठं, ती कशी काय आली, मग तिच्या रूपात कोण आलं? नक्कीच दत्तगुरूंचा आशीर्वाद. त्यांनीच पाठवलं त्यांच्या एका भक्ताला पुन्हा त्याच तेच रूप घेऊन पुन्हा त्यांचं दर्शन घेतल्यानंतर माझ्या पाठीवर हात फिरवण्यासाठी. हे सगळं अजयला आठवलं आणि त्याचं मन आनंदून गेलं. आणि तसं पाहिलं ना तर अजय सरांचं जे काही चाललं होतं ते अनुपसुद्धा वरनं हळूच बघत होता आणि अजय सरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अनुपलासुद्धा खूप छान वाटलं. अजय सर या परफॉर्मन्सनंतर सगळ्यांना भेटले. त्या ऑर्गनायझिंग टीमला प्रत्येकाला त्यांनी भेटण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी त्यांची खूप तारीफ केली. सर जरूर मिलते रहेंगे. अजयच्या बरोबर सेल्फी घेण्यासाठी यंग जनरेशननी खूप गर्दी केली. त्यांना जेव्हा मॅनेजरकडनं कळलं की he is on the top of the world, हे समजल्यावर तर काय, अजय सर म्हणजे एक सेलिब्रिटी होऊन गेले. त्या सगळ्या ग्रुपच्या गळ्यातले ताईत झाले आणि त्या ग्रुपने आश्वासन दिलं, साहब जी आपको मिलने के लिए हमारा हर फंक्शन इसके आगे सिर्फ होटल तिरुपति में ही होगा, आप होंगे ना इधर? अजयने सुद्धा होकारार्थी मान हलवली. हसून त्यातल्या ऑर्गनायझिंग कमिटीला त्यांनी नमन केलं. त्या वृद्धांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घेतले. त्या वृद्धाने सुद्धा अगदी हात डोक्यावर ठेवला वाकल्यानंतर आणि अजयला सांगितलं, अरे भाई साहब मैं तो सिर्फ इक्यासी का हूँ, लेकिन आपको एक सौ एक साल की सेहत भरी ज़िंदगी मिले, बस मेरे आशीर्वाद मेरी दुआएं आपके साथ रहेगी. असा आशीर्वाद घेतल्यावर अजयच्या चेहऱ्यावर सुद्धा एक हलकंसं हास्य फुललं. मॅनेजर साहेब दुरून बघत होते, अनुपसुद्धा वरून डोकावून बघत होता. अजय सर खुश आहेत ना, आपल्या वास्तूमध्ये त्यांना आनंद मिळतोय ना, हे बघून अनुपलासुद्धा खूप आनंद झाला. अर्थात त्याच्यामागे एक भूमिका पण होती. अजय सर जर इथं आनंदी राहिले तरच त्याला त्याचं पॅशन जगायला मिळणार होतं. कारण त्याला हे नक्की माहिती आहे, अजय सरांसमोर मी जे मोकळा झालो आहे, ह्या मोकळ्या मनाने मी सांगितलेल्या गप्पांचा असर नक्की चांगला होईल आणि अजय सर त्याला नक्की मोकळं सोडतील. कारण अनुपला मोठं झालेलं पाहताना अजय सरांना खूप आनंद होणार आहे. त्यातून आपण त्याला आपल्या पित्याची जागा देतो आहे हे पाहून अजय सरांना तर खूपच आनंद होईल, हे अनुपला माहिती आहे. अजय सर खाली थोडा वेळ लोकांच्या जी काय व्यवस्था होते ती व्यवस्था नीट होते का नाही हे पाहिलं. मॅनेजरचा निरोप घेऊन पुन्हा ते अनुपच्या चेंबरला आले. अनुपच्या चेंबरमध्ये परत पुन्हा अनुपने त्यांची खूप तारीफ केली. सर जी चार चांद लगा देते हो आप.
आपका ये जो नेचर है ना, बस यही तो मुझे बहुत भाता है और इसी से मैंने बहुत कुछ सीखा है. अजय सर, तुमचं लाख लाख अभिनंदन. चला, तुम्हाला खूप आनंदी जेव्हा मी बघतो ना तेव्हा मला खूप आनंद होतो. अजय पण बोलला, अनुप मला कळतंय रे ते, मला तुझ्या देहबोलीतून कळतं, मला तुझ्या उच्चारावरनं कळतं, मला तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद कळतो. मला आनंदी पाहण्यासाठी तू धडपडतोयस हे मला दोन दिवसात जाणता नाही आलं, इतका मी काही वेडा नाही आहे रे, तेवढं मला कळतं ना. अनुपसुद्धा खळखळून हसला. हातावर त्याने अजय सरांच्या टाळी दिली. अजय सरांना पण खूप आनंद वाटला. दोघांनी पुन्हा खूप वेळ गप्पा झाल्या त्यांच्या आणि खालनं मग मॅनेजर साहेब वरती बोलवायला आले. जेवायचं आपण चेंबरला मागवू का खाली येत आहे? मॅनेजर साहेबांनी सुचवलं की वरती येण्यापेक्षा आपण खाली बसून मस्त निवांत जेवण करूया. मी व्यवस्था करतो, तुम्ही दोघांनी एक दहा मिनिटांनी खाली या. अनुपला पण ते पटलं. उगीच दोन तीन वेटर राबायचे, जिना चढून यायचं, त्यापेक्षा चला. अजय सर क्या कहते हो? अजयसुद्धा बोलला, नाही नाही खाली जाऊया आपण, उगीच कुणाला कशाला त्रासात टाकायचं, आणि बाकीच्यांना पण जेवायला बरोबर घेऊया, त्यांनाही बसायला सांगू, ते पण दमले ते ऑर्डर करून. बाकीची गर्दी तशी हॉटेलमध्ये तुरळक होती आणि त्या गर्दीला हँडल करायला तिथे चार वेटर होतेच, त्यामुळं दोन तीन वेटर यांच्या दिमतीला आले आणि मग हे तिघं चौघं जेवायला बसले. अनुपचा आणि अजय सरांचा खूप छान संवाद जेवतानासुद्धा. मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला आणि नंतर अनुपनी अजय सरांना सांगितलं, सरजी आता वरती आपण आराम करा, शांत निवांत पडा, थोडा वेळ तुम्हाला काय वाचन करायचे वाचन करा, नंतर थोडी वामकुक्षी घ्या, तोपर्यंत मी माझी बाहेरची कामं निपटून येतो आणि संध्याकाळी मी आलो साडेसात आठपर्यंत मी येईन, तुम्ही तयार राहायचं आहे. आज रात्री आपण आपल्या बंगल्यावर जाणार आहोत, तुम्हाला ते घर पण दाखवणं फार गरजेचं आहे. ज्या वास्तूमध्ये माझ्या आईवडिलांनी आयुष्य काढलं ती वास्तू पाहायला तुम्ही आज येणार आहे, म्हणून मी सकाळपासूनच सगळं चकाचक करायला सांगितलं आहे. एवढा निरोप देऊन अनुप त्याच्या कामासाठी निघून गेला आणि अजय पुन्हा त्या फ्लॅटमध्ये, आपल्या अनुपच्या आईबाबांचा फ्लॅट, जिथं गेल्यानंतर त्याला अजयला स्वतःला फील होतं की आपले आईदादासुद्धा आपल्यासोबत आहेत आणि हा फील तिथं मिळणं म्हणजेच अनुपचं मनापासून प्रेम करणं, त्या वास्तूमध्ये असलेला एक तो प्रेमाचा अंश तिथं अजून असणं याचंच ते द्योतक आहे. या विचारात अजय त्या रूममध्ये आला. थोडा वेळ बसून राहिला, वाचत पडला. त्यानंतर त्याने थोडी वामकुक्षी घ्यायची ठरवली आणि म्हणून त्याने ड्रेस बदलला आणि त्या पलंगावर तो पहुडला. थोडीशी वामकुक्षी घेऊन संध्याकाळी साधारण साडेपाच सहाला आपण उठूयात आणि मग मॅनेजरला घेऊन फिरायला जाऊयात असा बेत मनातल्या मनात ठरवून अजय थोडासा झोपी गेला. पाहूयात अनुपच्या बंगल्यावर गेल्यावर काय काय घडामोडी होत आहेत पुढच्या भागात पाहत राहा, ऐकत राहा. KAVI PRAVI'S SHOW. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं.